नमस्कार, मी बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा अध्यक्ष ॲडव्होकेट एस एन जगताप असं आपल्याला नमूद करतो की आज आम्ही आदरणीय आमचे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष सतीश मामा खोमणे, गणपत आबा जग Devkate, R D advocate R D Kate, Pinana Jagtap, Nitin Taware, Aamir Taware, नंतर आमचे प्रशांत बोरकर ह्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज एक आमचा असा भरगच्च असा मेळावा, सर्वपक्षीय उमेदवाराचा मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता आणि त्या मेळाव्याला आम्हाला भरभरून असा प्रतिसाद मिळाला. आणि ह्याच्यामध्ये बऱ्याचशा जवळजवळ पंधरा सोळा वक्त्यांनी की आपली ही माळेगाव कारखान्याची निवडणूक आदरणीय पवारसाहेब, आदरणीय ताई आणि युवा नेते युगेंद्रदादा पवार यांच्यासाठी आपण यांच्या नेतृत्वाखाली आपण लढली पाहिजे असे विचार त्यांनी मनोगत आपल्या आजच्या सभेमध्ये व्यक्त केले. त्यावरून असा आमचा मनोदय आहे की एवढं लोकांचा उत्साह पाहिल्यानंतर ही निवडणूक लढवलीच पाहिजे असा आमचा निर्धार वाटतो. पण तरीसुद्धा की एक आमचं एक म्हणणं आहे की शेवटी आदरणीय देशाचे नेते पवारसाहेब, खासदार सुप्रियाताई सुळे आणि युवा नेते युगेंद्रदादा पवार हे जो निर्णय घेतील ह्या निवडणुकीसंदर्भात तो आम्ही सर्व कार्यकर्त्यांना तो मान्य असेल एवढंच आम्ही या ठिकाणी नमूद करतो. आणि ही निवडणूक सर्वांनी लढवावी, सर्व उमेदवार ताकदीने लढवावी आणि पवारसाहेबांना सन्मानाने की जो त्यांचा मान आहे माळेगाव कारखान्या संपूर्ण कारखानदारी क्षेत्रामध्ये, साखर कारखानदारी क्षेत्रामध्ये मान सन्मान आहे तोच मान पवारसाहेबांना मिळावा अशी सर्वांची आमची सर्वांची इच्छा आहे, एवढंच मनोगत व्यक्त करतो आणि आमचं निवेदन संपवतो.